पाहिला, आपला यूट्यूबचा जो बॅनर पाहिला तो पाहून तुम्ही लगेच आपल्या व्हिडिओ पाहण्यासाठी उत्सुक झाले. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकतात माझ्या मागे जो मी थंबनेल दिलेला आहे, मी आपला यूट्यूब चॅनल असा आपण कुठलाही प्रकारचा फेक थंबनेल देत नाही. जे सत्य परिस्थिती आहे त्याच्यावरती आपण मित्रांनो तो थंबनेल देत असतो, जो बॅनर आपण यूट्यूबचा देत असतो. तुम्ही पाहू शकतात माझ्या मागे आजूबाजू पूर्ण संपूर्ण परिसरात तुम्हाला संपूर्ण जो जुना बाजार आहे स्पेशली असतो जुना बाजार, तो जुना बाजार मित्रांनो पूर्णपणे खाली तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तुम्ही पाहू शकतात. आणि स्पेशली मी तर सोमाप्पा यांच्या दावणीवरती, ही बघा, ही एक दावण आणि ही एक दावण, ही सोमाप्पा यांची दावण आहे, बरोबर. तर मित्रांनो पूर्ण दावण ही संपूर्ण पूर्णपणे खाली आहे, कारण की इथं अशा टॉप क्वालिटी हत्तीच्या मापाच्या म्हशी मित्रांनो इथं लागतात, पण पूर्ण बाजार खाली. नेमकं कारण काय? सगळ्यात अगोदर बाजार हा जे कोणी नवीन पाहत असतील त्यांना सांगू इच्छितो, बाजार मित्रांनो हा धुळ्याचा आहे. धुळा हा उत्तर महाराष्ट्राचा जिल्हा आहे. धुळं, नंदुरबार, जळगाव तीन जिल्हे उत्तर महाराष्ट्रामध्ये मित्रांनो पडतात. त्याच्यातला हा एक जिल्हा धुळे, ज्याला खानदेश म्हणून मित्रांनो उत्तर महाराष्ट्राला ओळखला जातो. हा बाजार दर मंगळवारी भरतो. बाजारामध्ये मित्रांनो खूप मोठ्या प्रमाणामध्ये जाफराबादी गुजरातच्या म्हशी येत असतात, बरोबर. तर मित्रांनो आता म्हणजे असं धरून चला, पुढचा मंगळवार तर तुमचा फेब्रुवारीमध्येच असणार आहे. बाजार हा मित्रांनो दरवर्षी एप्रिल मेमध्ये स्लॅक असतो, पण ह्या वर्षी मला जानेवारीमध्येच स्लॅक पाहायला भेटतोय बाजार. का स्लॅक आहे हे देखील तुम्हाला मी पूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे, बरोबर. आजचे तुमचा 27 जानेवारी आहे, 27 आहे ना आजची. तर मित्रांनो 27 जानेवारी बघून घेऊ एकदा. हां, 27 जानेवारी 2026 रोजीचा हा बाजार आहे. मित्रांनो कमेंट करा कोण कुठून पाहताय, आणि हा व्हिडिओ तुमचा जास्तीत जास्त ग्रुपमध्ये पाठवा, व्हॉट्सअप ग्रुपमध्ये, की बाजाराची परिस्थिती नेमकी काय. आज आपण बऱ्याच दिवसानंतर आपण बाजारामध्ये व्हिजिट केलेली आहे, तर बाजार तुम्हाला संपूर्ण पूर्णपणे दाखवणार आहे. त्या अगोदर एक कमेंट नक्की करा आणि म्हशी वगैरे पण तुम्हाला दाखवणार. जेवढ्या म्हशी या भागामध्ये, ह्या पट्ट्यामध्ये जुना बाजार मित्रांनो तीन पट्टे पडत असतात धुळे बाजाराचा, एक जुना बाजार, एक मीना बाजार आणि एक शेतकऱ्यांचा बाजार, बरोबर. तिथे लागवडीच्या म्हशी तुम्हाला पाहायला भेटते, पण इथं जो पट्टा आहे हा पट्टा पूर्ण याचा पट्टा आहे, गाडीच्या म्हशीचा पट्टा असतो, गुजरातमधून खरेदी केलेला. तर चला तुम्हाला दाखवतो पूर्ण कसं काय, कमेंट थ्रू नक्की कळवा कुठून पाहताय. हां, तर जसं की तुम्हाला बोललो, मला जसंही मी बाजारात आलो तुमच्या कमेंट असतात की आकाश बा मला सोमाप्पाची दावण दाखवा. बघा ही दावण आहे, आज पूर्णपणे ही दावण दोघी खाली. आता याला कारण काय असेल, मी आता 2-3 जण इथं गप्पा करत होते, इथं बसलेले होते. बाजाराची जी गुजरातमधली परिस्थिती ते मित्रांनो ती सांगत होते ते की बाजार खूप गरम आहे, म्हणजे जंगल तिकडे गरम आहे, तो जंगल असतो खरेदीचा, तो जंगल गरम आहे असं सांगण्यात आलेलं आहे. तिकडं माल भेटत नाही, जागेवरतीची एवढी खरेदी टाईट झालेली आहे की इकडं काय विकणार हा विषय झालेला आहे. तिकडं जर खरेदी टाईट झाली तर साहजिकच मित्रांनो इकडं पण तुम्हाला खरेदी टाईट होऊन जाईल. हे बघा म्हशी तुम्हाला पाहायला भेटेल, ओरिजिनल जातीवंत म्हशी मित्रांनो तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. खूप जंगल गरम झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. हे दादा बसलेले आहेत. दादा नमस्कार. तुम्ही इथले आहेत का गुजरातचे? इथलेच का? काय पर जंगल का म्हणजे आपलं वातावरण का शांत एवढं, माल का बरं नाही?
महंगा हो गया बहुत, बहुत महंगा है.
हां, महंगा आहे. मित्रांनो माल महंगा आहे असं सांगताय, तुम्ही पाहू शकतात. तर त्याच्यामुळे माल नाही इथं. आणि जे आता कोणी घ्यायला आलेले आहेत आपण त्यांना देखील विचारणार आहेत की काय मॅटर आहे असं. तरी बघा आता यांच्यापाशी पण एवढ्या मशीन आहे, तर यांची पण दावण आहे ना तिथपर्यंत. आता तिथे बघा दिसतंय का तो टोक तिथपर्यंत तुम्हाला. बबलू काय कमेंट करतोय तू? लाईव्ह चालू आहे, येडा कमेंट कर, डिलीट करते, काय पण काय कमेंट करतोय. मित्रांनो भाऊ आहे माझा, काय पण कमेंट करतोय, डिलीट करते कमेंट. मित्रांनो तुम्हाला जंगल वगैरे दाखवतो. तर आज 27 जानेवारी 2026 तुम्हाला बाजार पाहायला भेटणार आहे. तुम्ही पाहू शकता पूर्ण बाजार वगैरे खाली पाहायला भेटतोय. तर चला इकडे म्हशी त्या तुम्हाला दाखवतो. ज्यांची अगोदरची खरेदी असेल त्यांच्या काही पाशी तुम्हाला म्हशी पाहायला भेटतील, पण ज्या चालूच्या गाड्या आहेत त्या गाड्या आलेल्या नाही आहेत. हे बघा, बघा मशीनची क्वालिटी वगैरे तुम्ही पाहू शकतात. तुमच्या बऱ्याच दिवसापासून कमेंट होतं का आकाश भाऊ म्हैस बाजार दाखवा असं, तर तुम्हाला म्हैस बाजार दाखवतोय. हे बघा चप्पल टाकलेली गड्यामध्ये, तिला समजलं वाटतं. हे बघा इकडे
म्हशी तर बघून घेऊ दे पहिले.
भैया कुठले? जालनाचे. काय परिस्थिती बाजार फिरला का पूर्ण बाजार? काय परिस्थिती बाजारची? हां, माल कमी का? हे बघा हे बघा मित्रांनो, म्हशी वगैरे जालन्याहून कस्टमर इथपर्यंत आलेले. इकडे सौदे वगैरे चालू आहे. हे बघा, इकडे म्हशी दिसत आहेत मित्रांनो. ज्यांच्या मागच्या आठवड्याच्या किंवा मागच्या गाडीच्या म्हशी आहेत त्यांच्या तुम्हाला इथं पाहायला भेटत आहेत. आज मी तिकडे जर गेलो ना त्या भागामध्ये जिथं ट्रका लागतात गुजरातच्या, तर गाड्या देखील कमी आलेल्या आहेत. भडगाव तालुक्यातील दिसत आहे.
का आम्ही 20 का राम राम.
राम राम. भडगाव आलात का?
हा, जिवंडी.
जिवारडी आलात का? बरं, काय परिस्थिती बाजार दादा?
एकदम टाईट होई गेली बाजार.
टाईट होईल, माल पण कमी ना, त्याच्यामुळे टाईट असेल.
हा.
बरोबर.
सक्रात म्हणजे टाईटच होई.
हा ना,
सगळ्यात ऊन लागायला लागतं ना हो मग.
हा त्याच्यामुळे मित्रांनो बघा, तरी चांगल्या म्हशी, पूर्ण जातीच्या जाफरा म्हशी तुम्हाला बघायला भेटेल. बाजाराची परिस्थिती टाईट आहे.
बघा, 16 वाली म्हैस बघा, एक नंबर.
चला, 16 लिटरवाली म्हैस दाखवता दादा. ही बघा, एक नंबरला 16 लिटर दूध येईल दिवसाला, एका टायमाला 8 लिटर दूध.
हा,
हे बघा, इकडे गाब नाही आहेत, ही जनलेली गाब आहे कधी.
गाभण इकडे. नाही, गाभण आहे तिकडे.
हे बघा, हे बघा, पाहू शकता तुम्ही. हे बघा,
16 चालू केला गाभण आहे.
16.
वाली बघा, 12 चालू आहे.
हे किती हिला जनलेली आहे?
12. हा, जनलेली.
हे इथून जनलेलं आहे का?
हा, इथून इकडे जनलेली आहे.
इथून इकडे जनलेले आहे.
एक नंबरची जनलेली.
ती चालू आहे, जनलेली आहे ती 16 लिटर दूध चालू आहे.
16 चालू आहे.
तेच विचारतो तुम्हाला मी, जनलेली मित्रांनो ती. काय किंमत काय हिची?
170.
1.70. मित्रांनो बघा, 1.70 याची किंमत आहे. तुम्ही पाहू शकतात पोझिशन जबरदस्त. इकडे बघा. तर चला, इथूनच तुम्हाला मी असं बाहेर एक्झिट करवतो. बाजाराची परिस्थिती बघा मित्रांनो. किमती वगैरे जास्त नाही इथं, कुठल्या कुठे असतात. किमतीमध्ये डिफरंट जास्त पडतो इथं मशीनच्या किमतीमध्ये. सांगायच्या किमतीपासून द्यायच्या किमतीमध्ये खूप डिस्टन्स पडतो, डिफरंट बऱ्यापैकी होऊन जातो, काही टेन्शन नाही. हे बघा मशीनची पोझिशन. आणि जवळपास मित्रांनो आजूबाजूचे जे ना 60-70% व्यापारी जे आहेत आजूबाजूच्या बाजारातले, त्या ह्या बाजारातनं खरेदी करत असतात गुजरात जाण्यापेक्षा, कारण की त्यांना माहिती आहे तिकडं पण गेलो आणि इकडनं बी घेतलं तर जवळपास सारखंच पडतं, थोडाफार अंतर पडतो. मग एवढं तिकडे थकण्यापेक्षा.
ओके ओके, बरं बरं, चालेल. सिद्धू ना अध्यक्षच घरी सून. हे बघा मित्रांनो.
एक नंबर में 14 लीटर है ओ पहलवान, आजा आजा.
हो, क्या बोलता सेठ?
बस अच्छा है, क्या बात है.
बोल, कितना माल है आज?
आज 20 भैंस है भाई.
20 है क्या? मित्रांनो बघा,
दो ढाई लाख से लेकर 1 लाख तक की भैंस है आज.
2.5 लाख से लेके 1 लाख तक की.
ताजी जनेली, 12 लीटर कच्चा दूध.
12 लिटर कच्चा दूध आहे.